२६ जानेवारी 2025 रोजी अमृतसर, पंजाब येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मोडतोड करून विटंबना करण्यात आली. संबंधित घटना जातीय द्वेषातून घडली असून जातीय तेढ निर्माण करणारी आहे. Republican Party of India Athawale गट चे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात व नेवासा तालुका अध्यक्ष सुशीलभाऊ धायजे यांच्या वतीने तहसीलदार, पोलीस निरीक्षक, जिल्हा सहकारी बँकचे अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. नेवासा तालुकाध्यक्ष सुशीलभाऊ धायजे व संजय बनसोडे यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत विटंबना करणाऱ्या समाजकंटकांविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी आरपीआयचे तालुकाध्यक्ष सुशीलभाऊ धायजे, जिल्हा सरचिटणीस आरपीआय संजय बनसोडे, आरपीआय ज्येष्ठ नेते सुरेश गायकवाड, आम आदमी पार्टीचे नेते मुन्नाबाई आतार, काँग्रेस नेवासा शहराध्यक्ष अंजुम भाई पटेल, बसपा युवा नेते हरीशदादा चक्रनारायण, नितीन भालेराव, सोमनाथ साठे, संतोष मोरे, संजय पवार, भाऊसाहेब जगदाळे, आयुब शेख, सचिन गोरावडे, सचिन गायकवाड, प्रकाश गायकवाड, अनिल मिसाळ, नवनाथ चाबुकस्वार, प्रशांत घोरपडे, टिल्लू गव्हाणे, बाळासाहेब जाधव, चंद्रकांत टिळेकर, शांतवन खंडागळे, निखिल साठे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नेवासा पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि तहसील कार्यालय या ठिकाणी आरपीआयच्या वतीनं, Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी आरपीआयचे नेवासा तालुका अध्यक्ष सुशील भाऊ धायजे या आमच्यामध्ये या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे संजयजी बनसोडे साहेब, जिल्हा सरचिटणीस आरपीआयचे, ते देखील आमच्यामध्ये आहेत. आपण जाणून घेऊया की आजचं जे निवेदन त्यांनी दिलेलं आहे त्या निवेदनाचा हेतू आणि उद्देश काय आहे. निवेदनाविषयी काय बोलताल आज?
निवेदनाविषयी काय, आता आता दोन हे घटना घडलेल्या आहेत. एक तर जिल्हा बँकेची भरती आहे बा, ती डायरेक्ट बिगर आरक्षणची आता तिने ऑनलाईन म्हणजे ओपन भरती केली आहे, तर ती ती भरती थांबवावी असं वाटतं मला.
म्हणजे जिल्हा बँकेची जी भरती आहे ती विना आरक्षण ते भरती करत आहेत.
ST OBC जे आरक्षण तिने रद्द रद्द केलं आहे आणि डायरेक्ट ओपन भरती केली. सरकारने याच्याकडे तर लक्ष केलं केलं पाहिजे, केंद्रित केलं पाहिजे. इतर जे लोक मागासलेले लोक आहेत ते त्यांचा पण त्याच्यात विचार केला पाहिजे.
आता ही जी जिल्हा बँक आहे ही सहकारी बँक आहे, बरोबर आहे. आणि सहकारी क्षेत्रामध्ये कुठलंही विभाग असेल तर त्याच्यामध्ये भारतीय संविधानानं लागू केलेले जी कॅटेगरी आहे SC ST OBC जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला डावलून कुठलीही शासन व्यवस्था किंवा शासन प्रणाली अशा विभागाची भरती करू शकत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणाशिवाय भरती होऊ शकत नाही. मग आता हा जो कारभार चाललेला आहे यांचा जिल्हा बँकेचा, किंवा जो प्रशासनाचा तो बेकायदेशीर आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
100% 100% बेकायदेशीर आहे. कारण हे वरून आता सरकार काय करू राहिलं, हळूहळू एक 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 आरक्षण काढून राहिलं. फक्त सरकारी नोकरी ठेवायचं की याच्या त्याच्या म्हणजे असं दमा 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 आणि झिरो करायचं आणि आरक्षण काढून घ्यायचं, त्यांची पुढची यंत्रणा आता ही.
बरं, आता सरकारमध्ये आपला RPI पक्ष देखील सामील आहे, आठवले साहेब देखील महायुतीमध्ये आहेत, मग ही जबाबदारी RPI पण स्वीकारेल का?
मग RPI स्वीकारेन, पण मग आपण साहेब मांडणार ना हे विषय, आता त्यासाठी चालू आहे नियोजन आहे.
हां, साहेबांकडे काय विषय मांडणार आहे?
का हे भरती थांबावं भरती.
आठवले साहेब हे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या शब्दाला किंमत आहे. जर त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला तर तात्काळ ही भरती थांबू शकते.
100% थांबणार भरती. मग आता एवढं निवेदन संपूर्ण महाराष्ट्राचं निवेदन चालू आहे तर भरती 100% थांबणार भरती, काय अडचण नाही.
आता हे होते सर्व RPIचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी दोन मुद्दे मांडलेले आहेत की पंजाब या ठिकाणी महापुरुषांची जी विटंबना झाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची, आणि त्याचप्रमाणे जिल्हा बँकेमध्ये जे आरक्षण विरहित भरती करण्याचं जे कटकारस्थान चालू आहे, या दोन मुद्द्याला घेऊन त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जर यावरती शासनानं लक्ष दिलं नाही किंवा दखल घेतली नाही तर लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी संजयजी बनसोडे साहेब आणि तालुका अध्यक्ष सुशील धायजे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. Dainik Aasha चॅनलसाठी हरिदादा चक्रनारायण.
पंजाब येथे जे घटना झाली प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, त्यानिमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, आठवले गटाच्या वतीनं सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या आदेशानुसार आम्ही पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलं आहे. कारण ते जी घटना झाली, हे अशा घटना या शासनाने थांबण्यात यावा आणि घटना जर नाही थांबल्या त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये रिपब्लिकन पक्षाचा झंझावत आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या आरोपीने ते अशी घटना केली की बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला जे त्या ठिकाणी मोडतोड केली, त्या आरोपीला कठोर कारवाई शासनाने केली पाहिजे, यांचाच आमचा एवढाच आमचा उद्देश आहे.
संजय भाऊ, मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचं आहे की प्रत्येक वेळेस ज्यावेळेस महामानवांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा संविधानाच्या प्रतीची विटंबना होते, अशा वेळेस ज्यावेळेस आरोपी पकडला जातो त्यावेळेस तो नेहमी मनोरुग्णच का निघतो? याच्या पाठीमागं काय बोलताल तुम्ही?
जरी आमच्या पक्षाचा युती महायुतीबरोबर असली तरी आम्ही त्या महायुतीला आमचा विरोध आहे, कारण या अशा घटना या घडल्या नाही पाहिजे. BJP सरकार सत्तेत आल्यापासून ह्या अशा घटना वाढ होत आहे, पण आम्ही येणाऱ्या 2000 म्हणजे 29ला आमची युती आम्ही त्यांच्याबरोबर युती ठेवणार नाही असं आम्ही आमच्या नेत्याकडे आम्ही मागणी करणार आहे.
हां, म्हणजे महायुतीमध्ये तुम्ही कदाचित भविष्यामध्ये राहू शकणार नाहीत. परंतु माझा प्रश्न असा होता की ज्यावेळेस महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना होते अनेक ठिकाणी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अनेकदा अनेक राज्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये विटंबना होते, परंतु ज्यावेळेस आरोपी पकडला जातो तर त्यावेळेस त्या आरोपीला नेहमी तो मनोरुग्ण आहे असं दाखवलं जातं. याच्या पाठीमागं काय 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 बोलताल याविषयी?
याच्या पाठीमागं सरकारचाच उद्देश आहे.
कारण पाठीमागे या मनोरुग्णांच्या पाठीमागे सरकार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
कारण मनोरुग्ण प्रत्येक ठिकाणी मनोरुग्ण कसा निघू शकतो? कारण याला पाठीशी घालणार सरकारच आहे.
ठीक आहे.
जे समजा आता मागं परभणीची घटना घडली, त्या ठिकाणी सांगितलं ते मनोरुग्ण आहे आणि असे जर घटना वाटत तर आमचं त्या महायुतीबरोबर राहण्याचं काही अर्थ नाही.
मनोरुग्णाला महामानवच बरा दिसतो जाऊन त्याच ठिकाणी हे करायला, बाकीच्या ठिकाणी मनोरुग्ण बरा जात नाही. मनोरुग्णाला महामानवाच्याच पुतळ्यालाच ह्या अशी विटंबना करावा सुचतं, दुसरं सुचत नाही.
मग तुम्हाला असं म्हणायचं की जो मनोरुग्ण असतो तो फार सुज्ञ असतो, म्हणून त्यांना महापुरुषांच्याच पुतळ्याची विटंबना करण्यासाठी सुचतं असं
त्याला कोणीतरी प्रवृत्त करत असतं आणि ते दुवी निर्माण करायची समाजामध्ये, ही तेढ निर्माण करायचा ही ठरलेला विषय काही लोकांचा याच्या पाठीमागचा उद्देश, आणि त्याच्यात काहीतरी आपली पोळी भाजून घ्यायची आणि मनोरुग्ण म्हणून पुन्हा त्याला जाहीर करायचं. मनोरुग्णासाठी सेपरेट अशी एखादी व्यवस्था नाही का? जसं येरवाड्याला रुग्णासाठी व्यवस्था आहे, तसं मनोरुग्णासाठी शासनाने असं करणाऱ्याला मनोरुग्णाला सेपरेट एखादी त्याच्यासाठी संस्था तयार करून चांगली सोय त्याची त्या ठिकाणी करावं ना, त्याला पूर्णपणे दुरुस्त होईपर्यंत.
ठीक आहे. ह्या आहेत RPIचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या या तीव्र भावना या ठिकाणी आहेत. चला आपण जाणून घेऊया, तालुका अध्यक्ष सुशील भाऊ धायजे आमच्यामध्ये आहेत. सुरेशजी गायकवाड ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, नेते आहेत RPIचे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजचं जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनासंदर्भात.
आज या नेवासा तहसील कचेरीमध्ये आम्ही आता नेवासा तहसील साहेबांना आज आम्ही या पंजाबमध्ये जे अमृतसर या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी विटंबना झाली, त्या विटंबनाच्या निषेधार्थ आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने व नेवासा तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय सुशील भाऊ धायजे, जिल्हा सरचिटणीस संजय बनसोडे, भाऊसाहेब जगदळे, सर्वजण संतोष मोरे, नितीन भालेराव व सर्वजण हे रिपब्लिकन पक्षाचे सर्व भीमसैनिक, राजगुरू हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही सर्वांच्या वतीने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. या घटनेचा, ज्या अमृतसरमध्ये जी घटना घडली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची विटंबना, या घटनेचा प्रथम आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करतो. जी घटना घडलेली आहे, जो कोणी माती फरू असेल त्या माती फरूला या ठिकाणी पकडून शासनाने जास्तीत जास्त शिक्षेचा देण्याचा प्रयत्न करावा. आणि ती घटना घडली फक्त 26 जानेवारी 1925 साली, म्हणजे आत्ताच ह्या मागच्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी. अरे तुम्ही बाबासाहेबांचे किती पुतळ्याची विटंबना केली, पण त्यांचं कार्य कोणी पुसू शकत नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं हे कार्य या सर्व स्तरातील समाजाला ज्ञात आहे. बाबासाहेबाचं एक घटना घडली या ठिकाणी फक्त रिपब्लिकन पक्षाचेच कार्यकर्ते या ठिकाणी हे तीव्र निषेध करतात. कुठेही घटना असू द्या, त्या ठिकाणी फक्त बहुजन समाजाने त्या ठिकाणी पुढे यावे का? अरे नव्हे, बाबासाहेबांनी सर्व स्तरातील लोकांसाठी घटना लिहिली, सर्व स्तराच्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी संविधान दिलं. म्हणून यात एक विशिष्ट समाजाने ज्या ठिकाणी उतरू नये, तर ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या ज्या विटंबनाच्या घटनेचा निषेध घडतील त्या ठिकाणी सर्व स्तरातील समाजाने एक होऊन या ठिकाणी आपण त्या ठिकाणी न्याय मागितला पाहिजे. या ठिकाणी मी एवढं सांगू शकतो की या झालेल्या घटनेचा जो कोणी आरोपी असेल त्याला पकडून जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न करावा, एवढी विनंती या माध्यमातून मी करतो.
सुरेशजी, तुम्हाला मला दुसरा प्रश्न असं विचारायचा आहे पुन्हा एकदा की महापुरुषांची विटंबना जेव्हा होते आणि जेव्हा आरोपी पकडला जातो तेव्हा तो मनोरुग्णच का निघतो?
अहो, हे फक्त दाखवायचे कारण असतात, परंतु ज्या मी आता सांगितलं ना तुम्हाला की ज्या घटना घडतात महापुरुषाच्या, कोणाच्या असो, बाबासाहेब आंबेडकरच्या असो, शाहूजी महाराज असो, सर्व स्तरातील ज्या घटनेचा जे आहे ते सर्व स्तरातील लोक यामध्ये सर्व स्तरातील लोकांनी या ठिकाणी उतरायला पाहिजे.
मनोरुग्णच का? मनोरुग्ण म्हणूनच आरोपी का घोषित केला जातो?
म्हणतो या ठिकाणी जे मनोरुग्ण हे त्यांचं दाखवायचं प्रश्न असतो, परंतु जे आरोपीला जे न्याय मिळूपणे त्याला याच्यातून रस्ता काढण्यासाठी हे फक्त त्याचं नाव केलं जातं या ठिकाणी, परंतु या ठिकाणी फार मोठं षडयंत्र असतं, त्याला बाजूला ठेवून या ठिकाणी लोकशाही पद्धतीचा कारभार केला जातो. म्हणून ह्या लोकशाहीला घातक आहे. इथून पुढच्या काळात ह्या अशा घटना घडू नये, ह्या लोकशाहीला घातक आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस महापुरुषांच्या विटंबना होतात तेव्हा जो आरोपी पकडला जातो तो मनोरुग्ण घोषित केला जातो, परंतु त्या मनोरुग्णाच्या पाठीमागं सरकारमधील जे सत्ताधारी आहेत असेच काही मनोरुग्ण लपलेले आहेत का?
अहो, सर्व स्तरातील सरकारच नव्हे, प्रशासन, सरकार मी म्हणू शकत नाही सरकार, परंतु ज्या घटना घडतात, आता हे सरकार आहे पण दुसऱ्या सरकार आल्यानंतर त्यांच्या सुद्धा याच्यामध्ये घटना घडलेल्या त्यांच्या काळामध्ये सुद्धा, त्यावेळेस आपण असं म्हणू शकत नाही हे सरकार ज्याला जबाबदार आहे, परंतु ज्या घटना घडल्या जातात त्या घटनेमध्ये जे वेळ काढूपणा नेला जातो, त्यांना न्याय देण्यासाठी वेळ काढूपणा पाहिजे, त्याच्यामुळे ते प्रशासनाला काहीतरी अवधी मिळावा, यामुळे त्याने ते मनोनुग्रह आहे बाबा त्या सोडून अशा पद्धतीचं त्यांचं कर्तव्य.
याचे?
नवनाथ चाबुकस्वार.
नवनाथ चाबुकस्वार. ठीक आहे, काय या निवेदनाविषयी काय बोलताल आज?
निवेदनाविषयी काय, आता आता दोन हे घटना घडलेल्या आहेत. एक तर जिल्हा बँकेची भरती आहे बा, ती डायरेक्ट बिगर आरक्षणची आता तिने ऑनलाईन म्हणजे ओपन भरती केली आहे, तर ती भरती थांबवावी असं वाटतं मला.
म्हणजे जिल्हा बँकेची जी भरती आहे ती विना आरक्षण ते भरती करत आहेत.
ST ST OBC जे आरक्षण तिने रद्द केलं आहे आणि डायरेक्ट ओपन भरती केली. सरकारने याच्याकडे तर लक्ष केलं पाहिजे, केंद्रित केलं पाहिजे. इतर जे लोक मागासलेले लोक आहेत ते त्यांचा पण त्याच्यात विचार केला पाहिजे.
आता ही जी जिल्हा बँक आहे ही सहकारी बँक आहे, बरोबर आहे. आणि सहकारी क्षेत्रामध्ये कुठलंही विभाग असेल तर त्याच्यामध्ये भारतीय संविधानानं लागू केलेले जी कॅटेगरी आहे SC ST OBC जे आरक्षण आहे त्या आरक्षणाला डावलून कुठलीही शासन व्यवस्था किंवा शासन प्रणाली अशा विभागाची भरती करू शकत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणाशिवाय भरती होऊ शकत नाही. मग आता हा जो कारभार चाललेला आहे यांचा जिल्हा बँकेचा किंवा जो प्रशासनाचा, तो बेकायदेशीर आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
100% हे 100% बेकायदेशीर आहे. कारण हे वरून आता सरकार काय करू राहिलं, हळूहळू एक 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 आरक्षण काढून राहिलं. फक्त सरकारी नोकरी ठेवायचं की याच्या म्हणजे असं दमा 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 आणि झिरो करायचं आणि आरक्षण काढून घ्यायचं, त्यांची पुढची यंत्रणा ती.
बरं, आता सरकारमध्ये आपला RPI पक्ष देखील सामील आहे, आठवले साहेब देखील महायुतीमध्ये आहेत, मग ही जबाबदारी RPI पण स्वीकारेल का?
मग RPI स्वीकारेन, पण मग आपण साहेब मांडणार ना ते विषय, आता त्यासाठी चालू आहे नियोजन आहे.
हां, साहेबांकडे काय विषय मांडणार आहे?
का हे भरती थांबावं भरती.
आठवले साहेब हे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्या शब्दाला किंमत आहे. जर त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला तर तात्काळ ही भरती थांबू शकते.
100% थांबणार भरती. मग आता एवढं निवेदन संपूर्ण महाराष्ट्राचं निवेदन चालू आहे तर भरती 100% थांबणार भरती, काय अडचण नाही.
आता हे होते सर्व RPIचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी दोन मुद्दे मांडलेले आहेत की पंजाब या ठिकाणी महापुरुषांची जी विटंबना झाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची, आणि त्याचप्रमाणे जिल्हा बँकेमध्ये जे आरक्षणविरहित भरती करण्याचं जे कटकारस्थान चालू आहे, या दोन मुद्द्याला घेऊन त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि जर यावरती शासनानं लक्ष दिलं नाही किंवा दखल घेतली नाही तर लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी संजयजी बनसोडे साहेब आणि तालुका अध्यक्ष सुशील धायजे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. Dainik Aasha चॅनलसाठी हरिदादा चक्रनारायण.